कुरहीन शेट्टी भवन येथे मल्लपटू पैलवान आदित्य जाधव यांना उत्तुंग भरारी घेतल्याने या कार्याबद्दल प्रमुख मान्यवरांच्या हस्ते नागरी सत्काराने सन्मानित. इचलकरंजी येथील रविवारी दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता कुरहीन शेट्टी भवन येथे श्री संत गाडगे महाराज चॅरिटेबल संस्था ट्रस्ट इचलकरंजी यांच्या वतीनं समाजहितासाठी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या उमेदवारांना जीवन गौरव पुरस्कार आणि भव्य नागरी सत्कार तसेच गोरगरीब शाळकरी मुलामुलींना वह्याचं वाटप प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आलं. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे वारकरी समुदायामध्ये मुलांनी रोमांचक स्थितीत टाळ, वीणा, मृदुंग हातामध्ये घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे खासदार धैर्यशील माने, शिवसेना जिल्हा अध्यक्ष शिंदे गट रवींद्र माने, शहर अध्यक्ष शिवसेना भाऊसो आवळे, माजी नगरसेवक राजू बोंद्रे असे अनेक दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ज्येष्ठ समाजबांधव सत्कार, ज्येष्ठ भगिनी सत्कार, ज्येष्ठ दाम्पत्य सत्कार तसेच जीवनगौरव सत्कार तसेच भव्य नागरी सत्कार करण्यासाठी या उमेदवारांना त्यांच्या परिवारासह शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले. प्रथम प्रमुख मान्यवरांच्या हस्ते श्री संत गाडगे महाराज पालखीचं व प्रतिमेचे फोटोपूजन करण्यात आलं. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे कुस्ती मल्लपटू क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेऊन यशस्वी कामगिरी बजावत असल्याचे निदर्शनास आल्यामुळे माननीय श्री पैलवान आदित्य जाधव यांना प्रमुख मान्यवर माननीय श्री खासदार धैर्यशील मानेदादा तसेच शिवसेना शहराध्यक्ष रवींद्र माने, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, माजी नगरसेवक राजू बोंद्रे व संस्थेच्या पदाधिकारीसह अशा अनेक दिग्गज मान्यवरांच्या हस्ते त्यांच्या या सामाजिक कार्याबद्दल शाल, श्रीफळ व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी एकच कुरहीन शेट्टी भवनमधील असंख्य पुरस्कारकर्ते व महिला वर्ग आणि नागरिक यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करण्यात आलं व भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. यामुळे त्यांच्यावर सर्व क्षेत्रातून कौतुकाचा वर्षाव होत आहे असं निदर्शनास आलं. तसेच मल्लपटू पैलवान आदित्य जाधव यांनी ट्रस्टचे मनापासून आभार मानले. आमची इथून पुढे सामाजिक कार्य करण्याची जबाबदारी वाढली आहे असं सुद्धा संबोधलं. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्वच मान्यवरांनी असं संबोधलं की श्री संत गाडगे बाबांचे विचार भुकेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, गोरगरिबांना वस्त्र तसेच शिक्षण, बेघरांना आसरा, बेरोजगारांना रोजगार, गोरगरीब तरुणांचे लग्न, पशुपक्षी व मुक्या प्राण्यांना अभय तसेच दुःखी निराशांना हिंमत असे अनेक अभिमानास्पद संत गाडगेबाबांचे कार्य श्री संत गाडगे महाराज चॅरिटेबल संस्था ट्रस्ट इचलकरंजी जोपासत आहे. यामुळे तुमची सामाजिक जबाबदारी वाढली आहे व तुम्हाला महत्त्वपूर्ण प्रेरणा मिळाली आहे, असं सुद्धा सर्व स्तरावर विजेत्यांना संबोधले. सर्वांना स्नेहभोजनाचं सुद्धा आयोजन केलं होतं. या सामाजिक कार्यक्रमाला महिला वर्ग आणि नागरिकांची प्रचंड मोठी गर्दी झाली होती. या संस्थेचे सामाजिक कार्य दर्शवण्यासाठी स्क्रीनचे भव्य आयोजन केलं होतं. कार्यक्रम राबवण्यासाठी श्री संत गाडगे महाराज ट्रस्टमधील सर्वच पदाधिकारी व सदस्यांनी अतोनात परिश्रम घेतले. कार्यक्रम मोठ्या सामाजिक उपक्रमाने उत्साहात संपन्न झाला, अशी सर्वत्र चर्चा होत आहे. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.